नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी राहुल भास्कर वायकर, अ, गाव गुंजाळवाडी, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे. मी तीन एकर दा द्राक्षाच्या रूटची लागवड केली होती अं, आणि असं वाटलं का याच्यामध्ये आंतरपीक काहीतरी घ्यावा. त्याच्यानंतर डिसाईड केलं का बी एस एफ कंपनीचं रोशन नावाचं व्हरायटी मी नो चॉईस केली अं, कारले कारल्याची. त्याच्यानंतर धनश्री ॲग्रो कंपनी त्यांचं मार्गदर्शन मी घेतलं. आज या कारल्याच्या प्लॉटला जवळजवळ साठ साठ ते सत्तर दिवस झालेत. धनश्रीचं मी किकॉन आणि झिरो चाळीस सदोतीस हे वापरलं होतं सेटिंग सेटिंगसाठी. अं, त्याच्यानंतर मला असं निदर्शन आलं का ते झिरो चाळीस सदोतीस आणि किकॉन वापरल्यामुळं सेटिंग जास्त झालं आणि तुम्ही हे बघू शकता अं, पूर्ण सेटिंग. त्यामुळे आत्ता माझा रोज जवळजवळ एक ते दीड टनाचा तोडा चालू आहे रोज डेली. त्यामुळं या धनश्री ॲग्रोच्या अं, यांनी आपल्याला पहिल्यापासून खताचं नियोजन, औषधांचं नियोजन अं, किंवा त्यांचे किकॉन असेल किंवा चाळीस सदोतीस असेल, अं, ही खतांनी सेटिंग चांगली वाटते, हे पण माझ्या निदर्शन आलं. अं, सर्व शेतकरी बंधूंना माझी एकच विनंती आहे, अं, मी वापरलं तसं तुम्ही पण वापरून बघा. शंभर टक्के मला असं वाटतंय का तुम्हाला झिरो चाळीस सदोतीस आणि किकॉननी सेटिंगला अं, भरपूर मोठ्या प्रमाणात अं, उपयोग होणार आहे. एवढीच विनंती राहील. नमस्कार.